हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope मस्त आणि तंदुरुस्त राहा. तर गाईज, आम्ही चाललोय आता गणपतीच्या दर्शनाला. दीड दिवसाचा गणपती आहे, तिथे आम्ही दर्शनासाठी चाललोय. तर बघा, इथे सिद्धांचे बाबा पण आहे माझ्याबरोबर आणि मी पण आहे. सिद्धांत आहे घरी, घरी पण आमच्या घरी गणपती बाप्पा आहे. तिकडे सिद्धांत आहे, तिकडे सगळी आमच्या घरातली माणसं आहेत. आम्ही चाललोय दोघं आता दीड दिवसाच्या गणपतीचं दर्शन करण्यासाठी चाललोय, कारण तो बाप्पा दीड दिवसाचाच आहे, त्याच्यासाठी आम्ही आज चाललोय दर्शनासाठी. तर चला, मी गेल्यावर तिथे तुम्हाला दाखवेल गणपतीचं दर्शन, तिथे तुम्हाला करेल. तर चला, व्हिडिओ आपला असाच कंटिन्यू. आता आपण आलोय त्यांच्या घरी, तर चला तुम्हाला मी दाखवते त्यांच्या घरातला गणपती. चला बघा, आम्ही त्यांच्या घरी आता दर्शनासाठी आलोय, तर तुम्हाला मी दाखवते त्यांच्या घरातला गणपती बाप्पा. बघा, सिद्धांचे बाबा इथे पाया पडतात, नमस्कार करताय गणपती बाप्पाला. मस्तपैकी त्यांची पूजा करून झाली गणपती बाप्पाची आणि पाया पडून पण झाले. आणि किती छान आहे गणपती बाप्पा, नाजूकसा, आणि डेकोरेशन खूप छान आहे, मस्त आहे. त्यांच्या गणपती बाप्पाला मस्त फेटा घातलेला आहे छानपैकी, आणि त्यांच्या गणपती बाप्पाला कपडे पण घातलेले आहेत, पण ते हारामुळे दिसत नाही आहे, पण छान आहे तिथे, मस्त आहे. आणि इथे मी पूजा करते गणपती बाप्पाची मस्तपैकी छान मनेभावाने पूजा करते गणपती बाप्पाची, आरती करते गणपती बाप्पाची. खूप छान वाटलं पूजा करून, आरती करून गणपती बाप्पाची, मस्त वाटलं, मन प्रसन्न झालं. आणि नंतर मी नारळावर पण हळद कुंकू टाकून नारळाची पण मस्तपैकी पूजा केली छानपैकी. गणपती बाप्पाला मी दोन हात जोडले, गणपती बाप्पाला नमस्कार केला आणि गणपती बाप्पाला सगळ्या माझ्या इच्छा होत्या मनातल्या त्या मी सांगितल्या, नमस्कार केला गणपती बाप्पाला. नंतर मी डोकं टेकलं गणपती बाप्पाजवळ मस्तपैकी. तर बघा, आता आपण इथे एवढं दर्शन केलं आहे, तर इथनं दर्शन करून आपण घरी जाऊ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.